New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी संपूर्ण शहरवासियांचे तसेच इच्छुकांचे लक्ष लागून राहिलेल्या आणि तांत्रिक कारणाने प्रलंबित राहिलेली इचलकरंजी महानगरपालिकेची प्रारूप प्रभाग रचना गुरुवारी सायंकाळी जाहीर करण्यात आली. त्यामध्ये एकूण सोळा प्रभाग असून सदस्य संख्या पासष्ट असणार आहे. या प्रभाग रचना संदर्भात पंधरा सप्टेंबरपर्यंत हरकती व सूचना दाखल करण्याची मुदत आहे. महानगरपालिकेने हा प्रारूप प्रभाग नकाशा महानगरपालिकेच्या संकेतस्थळावर जाहीर केला. दरम्यान महानगरपालिकेची पहिल्यांदा सार्वत्रिक निवडणूक होत असल्याने सर्वच राजकीय पक्षांच्या हालचालींना वेग आला आहे. इचलकरंजी महानगरपालिकेची प्रारूप प्रभाग रचना बुधवारी तीन सप्टेंबर रोजी जाहीर होणार होती, परंतु तांत्रिक कारणास्तव ती काल जाहीर झाली नव्हती. तर आज दिवसभर त्या संदर्भात काहीच माहिती उपलब्ध होत नसल्याने सर्वांचीच उत्सुकता ताणली गेली होती. गुरुवारी दिवसभर सर्वजण माहिती घेण्यासाठी प्रयत्न करत होते. दिवस संपला तरी प्रारूप प्रभाग रचना जाहीर न झाल्याने सलग तीन सुट्ट्यांमुळे प्रारूप प्रभाग रचना सोमवारीच जाहीर होण्याची शक्यता वर्तवली जात होती. त्यामुळे सर्वांचाच जीव टांगणीला लागला होता. पण गुरुवारी सायंकाळी सर्वांचीच प्रतीक्षा संपली. सायंकाळी महानगरपालिकेच्या आयुक्त पल्लवी पाटील यांच्या स्वाक्षरीने महानगरपालिकेच्या संकेतस्थळावर प्रारूप प्रभागाच्या भौगोलिक सीमा प्रसिद्ध केल्या. प्रारूप प्रभाग रचनेवर बुधवारी दिनांक तीन ते सोमवार दिनांक पंधरा सप्टेंबर अखेर दुपारी तीन वाजेपर्यंत आयुक्त तसेच निवडणूक विभाग महानगरपालिका मुख्यालय येथे हरकती व सूचना सादर करण्याची मुदत दिली आहे. ऑनलाईन तसेच महानगरपालिकेच्या वेबसाईटवर आलेल्या हरकती व सूचना स्वीकारल्या जाणार नाहीत. प्रभाग रचना जाहीर झाल्यानंतर सर्वच राजकीय पक्ष तसेच इच्छुकांच्या हालचालींना वेग येणार आहे.